जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
सालदाराचं पॅकेज एका मिनिटात सांगतो मी. आता या सरकारनं आपल्या पोरायला म्हणजे कोणत्या नोकऱ्या नाही, कोणत्या जागा नाही, काहीच नाही. म्हणजे इंजिनियरच्या, आता इंजिनियरच्या पॅकेजपेक्षा सालदाराचं पॅकेज जास्त झालं. त्याचं कारण एका मिनिटात सांगतो. 500 रुपये रोज माणसाला आहे, 500 रुपये रोज बाईला आहे. किती झाले? 1000. वर्षाचे दिवस किती झाले? 365, म्हणजे 3,65,000 रुपये मजुरी झाली. त्याच्यानंतर सालदाराच्या राहण्याची व्यवस्था मालकाला करणं लागती, म्हणजे 4000 रुपये भाडं पकडा, 12 चौक 48, म्हणजे 50,000 राहायचे, 3 65 आणि 50 4 15. आणि त्याच्या दूध मालकाचं, भाजीपाला मालकाचं, गॅस म्हणजे जळतण मालकाचं, पाणी मालकाचं, लाईट मालकाची, म्हणजे हे 50 वाचले. 4 15 आणि 50 4 65. आणि मालकाकून 1 लाख उचल घ्यायचा आणि मालकाला डबल व्याजान द्यायचा, मालकाला द्यायचा. म्हणजे किती झालं पॅकेज? 5 15, 5,15,000. त्याच्यानंतर राशन फुकट, गहू फुकट, चावल फुकट, तेल फुकट, साखर फुकट. त्याच्यानंतर लोकसभा आली की 1000 रुपये मताचे ते फुकट, विधानसभा आली की 2000, जिल्हा परिषद आली 3000, पंचायत समिती आली 4000 आणि ग्रामपंचायत आली की 5000. हे पॅकेज वेगळं.